नमस्कार, मी Bhujang Chavan. नमस्कार लाईव्हवरील वसा समाज सेवेचा या कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपल्यासोबत आहेत राष्टीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष रामचंद्र यईलवाड. ते लोहा मतदारसंघामधून महायुतीकडून दावेदार आहेत. त्यांच्याशी चर्चा करून आपण जाणून घेऊया त्यांच्याविषयी आणि त्यांच्या आगामी राजकीय भूमिकेविषयी. नमस्कार यईलवाड साहेब.
नमस्कार.
यईलवाड साहेब, महायुतीकडून आपल्याला लोहा कंधार मतदारसंघासाठी उमेदवारी द्यावी असं आपल्याला वाटतं, इतर दावेदारांना डावलून आपल्यालाच उमेदवारी द्यावी असं का वाटतं?
राष्टीय समाज पक्षाच्या वतीनं लोहा कंधार विधानसभेची महायुतीकडनं आमची मागणी आहे, दावा आहे. मी गेल्या तीस वर्षापासनं, एकोणीसशे ऐंशीपासनं म्हणजे चौतीस वर्ष झाली, वीस वर्ष शेतकरी संघटना, दहा दहा ते बारा वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसचा तालुका अध्यक्ष म्हणून काम केलं आणि आता एक ते दीड वर्षापासनं मी राष्टीय समाज पक्षात काम करतोय. म्हणून राष्टीय समाज पक्षाच्या वतीनं ती जागा आम्हाला मिळावी आणि तिथली उमेदवारी मी स्वतःसाठी घ्यावी अशी आमची मागणी आहे.
महायुतीकडून आपल्याला उमेदवारी नाही मिळाली तर आपण बंडखोरी कराल का?
नाही, बंडखोरीचा विषयच येत नाही, कारण महायुतीकडनं ती जागा राष्टीय समाज पक्षालाच मिळणार आहे, यात आमच्या मनात शंका नाही. पण आज जे काही वातावरण आपल्याला टी व्हीवर बातम्या ऐकायला मिळतात, ही महायुती सामोपचारानं जागा वाटपाचा मुद्दा जर निकाली निघाला तर ही महायुती एकत्र लढेल आणि ती जागा आमच्या पक्षाला सुटेल.
राष्टीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी महायुती तोडण्याचा इशारा दिलेला आहे. महायुती तोडल्यानंतर रासपा एकशे पंचवीस जागा लढेल, त्या एकशे पंचवीस जागामध्ये लोहा कंधारचा समावेश आहे का?
हो, राष्टीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवजी जानकर गेल्या चार महिन्यापासून ही महायुती विधानसभेसाठी अभेद्य राहावी, महा इतर क आघाडीचं सरकार घातलं पाहिजे आणि महायुतीचं सरकार आणलं पाहिजे, यासाठी महादेवजी जानकर अत्यंत पराकाष्ठा कर करत आहेत. आणि त्यांची एकशे पंचवीस नाही दीडशे मतदारसंघात, दोनशे मतदारसंघात जरी ताकद, राजकीय ताकद असेल तर महायुतीची सत्ता आणण्यासाठी फक्त बारा जागावर तडजोड करायला तयार आहेत आणि त्या बारा जागेत सुद्धा माझा लोहा मतदारसंघ आहे. आणि सव्वाशे जागा ज्या दिवशी जानकर साहेब लढतील त्या दिवशी तर प्रश्नच नाही आमच्या लोहा मतदारसंघाचा.
या निवडणुकीला तुम्ही निवडून येणार का निवडणुकीचं गणित बदलणार?
निवडून येणार, गणित बदलायचा प्रश्नच नाही. कारण आता जे सध्याचे तिथे आमदार आहेत त्यांना लोक इतके कंटाळलेत, त्यांच्या कार्याला एवढे कंटाळलेत की खोटं बोल रेटून बोल, काम करे करीम साबण अंडे खाये चांद साब अशी परिस्थिती त्या लोहा मतदारसंघात आहे. त्यांना हे दोन महिने सुद्धा लोकांना जड जात आहेत. हे कधी निवडणुका जा लागतील आणि कधी आम्ही आपलं बटन दाबून आमचा मताचा अधिकार वापरून नवा आमचा चेहरा, नवा आमदार निवडू अशी लोकांची मानसिकता झालेली आहे.
आमदार शंकरअण्णा धोंडगे यांनी लोहा कंधार मतदारसंघामध्ये जलसंधारणाची विशेष कामे केलेली आहेत, त्याबाबत आपण समाधानी आहात का किंवा आपला विकासाचा वेगळा काही आराखडा अथवा संकल्पना आहे का?
विकास करतो विकास करतो म्हणतायत, मग एवढे विकास करत असतील तर आत्महत्या करायची वेळ का आली हो? हे विकास नावाचा जो शब्द आहे हा फसवा आहे. वी म्हणजे विशेष, का म्हणजे कार्यकर्त्यांचा, स म्हणजे सं संपत्तीनं समृद्ध करणे, एवढाच या शब्दाच्या मागं गूढ आहे आणि तमाम जनतेची फसवणूक आहे असं माझं मत आहे. रस्त्याला डांबर टाकलं किंवा शिमटाचा रस्ता केला किंवा नाली काढली म्हणजे जनतेचा विकास झाला का हो? जनतेचं घर बदबद गळते, त्याच्या घरात अठरा विश्व दारिद्र्य आहे, त्याच्या घरात अर्थ येत नाही. जोपर्यंत बाजारातला माल त्याच्याकडे बघतो आणि तो त्या मालाकडे बघतो, ग्राहकाच्या खिशात जोपर्यंत क्रयशक्ती वाढणार नाही, ग्राहक म्हणून मला पुष्कळ वस्तू खरेदी कराव्या वाटतात पण मी आर्थिक गरीब असल्यामुळे ते घेऊ शकत नाही. ज्या दिवशी माझ्या खिशात ती ऐपत येईल, क्रयशक्ती वाढेल, त्याच दिवशी खऱ्या अर्थानं विकास झाला असं मी मानेन. अन्यथा याला थोतांड किंवा याला कमिशन विकास, आमच्या कंधार लोह्याला कमिशन विकास म्हणलं तरी चालेल आणि तो कमिशन विकास आहे, हा फसवा आहे. हे खोटा प्रचार करतायत. शिक्षण, उद्योग, व्यापार, दळणवळण सगळे आमचे रस्ते शंकरअण्णा धोंडगे आमदार झाल्यामुळे तर खराब झालेत. चांगले तर सोडाच, पण सगळे रस्ते खराब झालेत. सिंचनाचा प्रश्न आहे. सिंचनाच्या बाबतीत आमची भौगोलिक परिस्थिती आहे. गोदामानारच्या द पोटात वसलेला आमचा मतदारसंघ आहे. दऱ्याखोऱ्यात भरपूर साईड आहेत, पण त्या बोगस प्रकारे शिक्ष सिंचनाचं काम त्यांनी केलं आहे. सिंचनाच्या ऐवजी पैसा साठवण केला आहे. सगळ्या जर कामाची चौकशी केली तर सिंचन अजिबात नाही. ते त्याच्यामुळेच की काय यावर्षी पाऊस पडायला दोन महिने उशीर झाला. ही वा हे वास्तव आहे साहेब सिंचनाचं. आणि सिंचन याच्यामुळे फक्त पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल पण गरिबीचा प्रश्न सुटणार नाही. पाणी लावून हजामत करता येते, त्याच्यामुळे आग होईना. बिन पाण्याची हजामत केल्यावर जशी आग होते, पाण्यानं होणार नाही, एवढाच फरक पडेल. पंजाबमध्ये शंभर टक्के बागायती आहे, तिथला प्रश्न नाही सुटला. तिथं सगळ्या देशाचं कर्ज एका बाजूला आहे आणि पंजाबचं कर्ज एका बाजूला आहे. हेच शंकर धोंडगे आणि आम्ही भाषणं केलीत गेली तीस वर्षे. मग सिंचनाने प्रश्न सुटतो का?
जनतेनं तुम्हाला निवडून द्यावं यासाठी तुम्ही कोणता जाहीरनामा घेऊन जनतेसमोर जाणार आहात?
हा जाहीरनामा पक्षाचा अजेंडा जो जाहीरनामा येईल तो येईल, पण राष्ट्रीय समाज पक्षाचा मूळ हेतू असा आहे उपेक्षित माणसांना अपेक्षित ठिकाणी घेऊन जाणे. म्हणजे या देशामध्ये जो काम करतो तोच गरीब आहे, त्याच्या घामाची किंमत मिळत नाही. शेतकऱ्याला शेतीमालाच्या किमती योग्य योग्य दरात मिळत नाहीत किंवा उत्पादन खर्चावर आधारित मिळत नाहीत आणि म्हणून गरिबी आहे, म्हणून कर्जबाजारी आहे, म्हणून आत्महत्या कराव्या लागतात. मूळ मुद्दा, जर इथल्या माणसांना खरंच विकसित करायचं असेल तर एकच मार्ग आहे, तो म्हणजे शिक्षण.
याबाबत तुमची संघटना उदासीन का, गप्प का?
गप्प नाही आमची. आम्ही विजेच्या प्रश्नावर आंदोलन केलं, आम्ही काल दुष्काळाच्या प्रश्नावरती मोर्चा काढला, धरणे धरण्याचा कार्यक्रम केला, आर धनगर आरक्षणाचा मुद्दा असेल, एस टीचं आरक्षण असेल किंवा अठरा मेचा जो आघाडी शासनानं जी आर काढला त्याच्यामध्ये महादेव कोळी आणि मनोहर वारलू समाज या समाजातले जे रिटायर झाले त्यांच्यासुद्धा पडताळणीचा जो जाणून बुजून त्यांना त्रास देण्यासाठी जो जी आर काढला त्याच्यासाठी सुद्धा रस्त्यावर येऊन आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं. आम्ही सातत्यानं कामात आहोत.
तुम्हाला निवडून आणण्यासाठी तुमचा कार्यकर्ता कशा प्रकारे उभा आहे लोहा कंधार मतदारसंघामध्ये?
हां, या विधानसभेसाठी आमचे कार्यकर्ते अगदी सक्षम आहेत. ते फक्त महायुतीच्या जागा वाटपाची वाट बघतायत. फक्त वरून तुम्ही तिकीट मिळवा आणि तुम्हाला आम्ही आमदार करून पाठवू.
जर महायुतीकडून तुम्हाला उमेदवारी मिळाली तर महायुतीचे इतर नाराज गट तुम्हाला सहकार्य करणार नाही, मग तुमच्या तुमच्या कार्यकर्त्याच्या जोरावर तुम्ही निवडून येणार का? कशा प्रकारे निवडणूक लढणार?
नाही, शंभर टक्के महायुतीचं जर तिकीट असेल तर आमचे महायुतीचे सगळे पदाधिकारी, महायुतीतले जे घटक पक्ष आहेत, शिवसेना असेल, भाजपा असेल, आमचा आर पी I असेल, स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, हे सर्वच पक्ष एक दिलानं लोकसभेची निवडणूक बघितली आहे. आमच्या उमेदवारांची डॉक्टर सुनील गायकवाडांचा परिचय नसताना सुद्धा शहाण्णव हजार मतं दिली आमच्या मतदारसंघाने. त्याच्यामुळे महायुती आमची मजबूत आहे आणि त्यात कुठलीच शंका नाही. प्रचंड फरकाने ते मतदान करून निवडून आणतील.
थोडा आपण पाठीमागे जाऊ. राष्ट्रवादीमध्ये तुमची गळचेपी होत होती का? तुम्ही राष्ट्रवादी का सोडलीत?
नाही, गळचेपीचा प्रश्नच नाही. राष्ट्रवादी म्हणजे वरून राष्ट्रवादी आणि मधून भ्रष्टवादी. राष्ट्रवादीमध्ये आमदार करण्यासाठी आम्ही एका चळवळीतून गेलो. मूळ काही राष्ट्रवादी आमचा बेस नाही. आमचा मूळ बेस होता शेतकरी आंदोलन. शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित रास्तभाव मिळाला पाहिजे या एक कलमी कार्यक्रमाखाली आम्ही विद्यार्थी दशेपासून काम केलं. शेतकऱ्यामध्ये आमचा प्रचंड विश्वास तयार केला. कर्जमाफी होत नाही म्हणणारे, तळहाताला केस फुटल म्हणणाऱ्यांना सुद्धा ते अशक्य ते शक्य करून दाखवलं आणि गाव तिथे शेतकरी संघटनेची शाखा बांधून सरकारचे कायदे तोडून जेलमध्ये जाण्यापर्यंत, लाट्या खाण्यापर्यंत. एक तर प्रसंग असा आहे की शेतकऱ्याच्या घरची जाऊन जप्ती करणाऱ्या कलेक्टरच्या थोबाडीत मारून सुद्धा आमची इज्जत घेणाऱ्याला आमचा हक्क दाखवून देण्याचा कार्यक्रम आम्ही केला. असं कार्यक्रम करू त्या भागामध्ये आम्ही काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे बंडखोरी वगैरे काही प्रश्नच नाही आहे, गळचेपीचाही प्रश्न नाही. आणि आता जे कंधार लोह्यामध्ये जे राष्ट्रवादी आहे ती राष्ट्रवादी नाही, फक्त एक कलमी कार्यक्रम, त्याला काय म्हणतात एक आता एका त्या आमदाराचं कलापथक म्हणलं तरी चालते, आता कलापथक झालंय ते, राष्ट्रवादी नाही.
शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये परवा लोह्यामध्ये प्रचार सभेचं आयोजन केलेलं आहे. समन्वय समितीमध्ये आपली काय भूमिका आहे?
नाही नाही शिवसेना शिवसेना भाजपा, आता भाजपाच्या काल एकोणतीस तारखेला पंकजाताई येऊन गेल्या, त्यांची संघर्ष यात्रा गेली. अठ्ठावीस तारखेला महादेवजी जानकर मुखेड मतदारसंघात येऊन गेले, पैठणला गेले त्या दिवशी मराठवाड्यामध्ये. हे सगळे आपल्या पक्षाची बांधणी करण्यासाठी तयारी चालू आहे. तसं उद्धवजी ठाकरे साहेबांचा दौरा मराठवाड्यामध्ये आहे आणि त्या दौऱ्यामध्ये आमच्या लोह्यावरून जात आहेत. महायुतीचे नेते म्हणून जिथे जमेल तिथे आम्ही त्यांचं स्वागत करू.
नमस्कार लाईव्हवरील वसा समाज सेवेचा या कार्यक्रमात आज आपल्यासोबत होते राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष रामचंद्र यईलवाड. त्यांच्याशी चर्चा करून आपण जाणून घेतले त्यांच्याविषयी आणि त्यांच्या आगामी राजकीय भूमिकेविषयी. उद्या आपण भेटणार आहोत अशाच एका मान्यवरासोबत, तोपर्यंत पाहत राहा नमस्कार लाईव्ह.